नमस्कार मित्रांनो, laingik samsya या तुमच्या पण असू शकतात किंवा तुमच्या मित्रांना पण असू शकतात. जर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले आणि जर त्याची गरज तुम्हाला नसेल पण तुमच्या मित्रांना असू शकते, म्हणून त्या हा माझा व्हिडिओ तुम्ही त्यांना पण पाठवू शकता. माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी व्हिडिओ नक्कीच बनवत राहील. आजचा जो मित्र आपला विषय आहे की फायमोसिस आणि पॅराफायमोसिस, ज्याला आपण सुंता सर्जरी करतो, ही खूप कॉमन समस्या असते. प्रत्येक पुरुषांनी वयामध्ये आल्यानंतर आपली लिंगाची जी कातडी आहे ती प्रॉपर मागं जाते का आणि प्रॉपर पुढे येते का हे बघणं अत्यंत गरजेचं असतं. मागं जाते पण पुढं येताना त्रास होतो आहे किंवा सुप्त अवस्थेमध्ये मागं जाते पण इरेक्टाईल अवस्थेमध्ये जेव्हा लिंग टाईट होतं तेव्हा पुढे येत नाही, त्याला आम्ही पॅराफेमोसिस म्हणतो. आणि जर तुमची कातडी चिपकलेलीच असेल ग्लान्स पेनिसला, याला आम्ही ग्लान्स पेनिस म्हणतो. इथं युरेथ्रा असतं, लघवीचं छिद्र असतं, याला आम्ही ग्लान्स पेनिस म्हणतो. याला जर चिपकलेली असेल तर त्याला आम्ही फेमोसिस म्हणतो. तर ही समस्या 100तून 2 पेशंटला असते मित्रांनो. जर कोणालाही तुम्हाला किंवा नातेवाईकाला किंवा मित्राला ही समस्या असेल तर त्यासाठी आमच्याकडं स्टेपलर सर्कमसिजन ही शस्त्रक्रिया आमच्या क्लिनिकला उपलब्ध करून दिलेली आहे. मुंबई, पुणे आणि संभाजीनगर इथे ही शस्त्रक्रिया आम्ही करतो. जरी काही तुम्हाला अशा काही समस्या असतील तर याचे काही दुष्परिणाम होणार नाहीत, याचे काही साईड इफेक्ट नाहीत, याचे काही ब्लिडिंग होणार नाही आणि 2 ते 3 मिनिटात सर्जरी होते, पण आम्ही तुम्हाला अर्धा तास आमच्या क्लिनिकला थांबवतो, पण सेम डे डिस्चार्ज देतो आणि त्यामुळं तुम्हाला कसेही त्रास होत नाही. हे मशीनच स्वतः कट करतं आणि मशीनच स्टिच मारतं. त्याच्यामुळं जे आम्ही जे मॅन्युअल पूर्वी करायचो त्याच्यामुळे जे गाठी गाठी निर्माण होतात आणि त्या गाठी जर निर्माण झाल्या तर कुठेतरी आपल्या पार्टनरला सेक्स करताना किंवा इंटरकोर्स करताना इजा होऊ शकते, म्हणून ते टाळण्यासाठी ही सगळ्यात चांगली पद्धत जी असेल तर ती स्टेपलर सर्कमसिजन ही पद्धत तुम्ही वापरा. मुंबई पुण्यानंतर पूर्ण उर्वरित महाराष्ट्रामध्ये मी प्रथमच ही सर्जरी उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही या संधीचा फायदा घ्यावा आणि जर तुम्हाला याच्याबद्दल काही अजून काही प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये तर ते मला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही केव्हाही विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.